नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेगाव तालुक्यातील पुरवठा विभागातील भ्रष्टाचाराविरोधात मनसेचा इशारा, टाळा ठोको आंदोलनाची चेतावणी. कडेगाव तालुक्यातील पुरवठा विभागात सुरू असलेला भ्रष्टाचार आणि अनियमिततेविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रेशन कार्डसारख्या मूलभूत सेवांसाठी नागरिकांकडून पैशांची उकळपट्टी होत असल्याच्या तक्रारींमुळे जनतेत संतापाचं वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही एजंट मंडळी पुरवठा विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संगनमताने नागरिकांकडून चार ते पाच हजार रुपये घेऊन नवीन रेशन कार्ड काढून देत आहेत. तसेच रेशन कार्डमध्ये नाव वाढवणे, कमी करणे किंवा इतर दुरुस्तीची कामे करण्यासाठीही पैशांची मागणी केली जात असल्याचे उघड झाले आहे. या गैरप्रकारांमुळे गरीब आणि सर्वसामान्य नागरिकांची उल्ल उघड लूट सुरू असल्याचा आरोप मनसेने केला. या पार्श्वभूमीवर मनसेचे कडेगाव तालुका अध्यक्ष विशाल शिंदे यांनी प्रशासनाला ठाम इशारा दिलाय. जर पुढील पंधरा दिवसात जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली नाही तर मनसेकडून पुरवठा विभागाला टाळाठोको आंदोलन उभारलं जाईल. मनसेच्या वतीने जिल्हा प्रशासनाला नागरिकांच्या तक्रारींवर तात्काळ आणि पारदर्शक चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचं आवाहन करण्यात आले. मनसेच्या या इशाऱ्यामुळे पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून येत्या काही दिवसात या प्रकरणात कोणती हालचाल होते का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. समाजमनाचा अचूक वेध घेणारं पश्चिम महाराष्ट्रातील आपल्या हक्काचं news channel channel power Marathi news. सध्याच्या काळात जाहिरातीचं सर्वोत्तम साधन म्हणजे यूट्यूब चॅनल. सर्व प्रकारच्या जाहिरातींसाठी आणि बातम्यांसाठी एक वेळा अवश्य संपर्क करा.
जय महाराष्ट्र. मी विशाल शिंदे, मनसे तालुका अध्यक्ष, कडेगाव, जिल्हा सांगली. आज आम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहोत आणि आज आम्ही जिल्ह्याचे पुरवठा अधिकारी यांची आज आम्ही भेट घेतली आहे आणि भेट घेऊन त्यांना एक निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात आम्ही असं सांगितलं आहे की कडेगाव तालुक्यामधील जो पुरवठा विभाग आहे त्या पुरवठा विभागामध्ये सर्व भोंगळ कारभार चालू आहे. अ, तिथे बाहेरची एजंट्स लोकांमार्फत सर्वात जास्त पैसे घेऊन कामं त्या ठिकाणी चालू असतात. खाजगी कर्मचारी त्या ठिकाणी बसून एजंट्स लोकांची कामं करून देतात. तसेच हे सर्व अधिकारी आणि अ, जे खाजगी कर्मचारी यांच्या संगनमताने ही सर्व कामं होत असतात. आज आम्ही तहसीलदार साहेबांनाही भेटून याबाबत पूर्वकल्पना अ, दिलेली आणि याच्या आधी आम्ही पत्र दिलेलं, पण कोणताही अ, यावर कठोर कारवाई झाली नाही. अ, आज बऱ्यापैकी जे सामान्य कुटुंबातले अ, सामान्य कुटुंबातली माणसं आहेत ती बऱ्यापैकी सामान्य नागरिक येत असतात, पण कोणल्याच सामान्य नागरिकाचं काम या ठिकाणी होत नाही. बऱ्याच सामान्य नागरिकांना सांगितलं जातं की अ, हा पेपर राहिलाय, हा पेपर घेऊन या, पण सामान्य नागरिक हा दोन दिवस येतो, तीन दिवस येतो, अ, तो परत हा पेपर आणि तो पेपर राहिलाय त्या पुरवठा अ, अ, पूर्तता करण्यावरच अ, त्या सामान्य माणसाचं पूर्ण अ, भ्रमनिरास होतो आणि त्याचं काम काही होत नाही. तर अ, ह्या गोष्टीसाठी आज आम्ही जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना भेटलोय आणि जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना सांगितलंय की लवकरात लवकर या संदर्भात काहीतरी अ, कठोर कारवाई करावी आणि अ, जे काही अधिकारी आहेत त्यांच्या बदल्या कराव्यात. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलंय की येत्या वीस दिवसात जर का ही कारवाई होत नसेल तर आ- मनसेच्या माध्यमातून टाळा ठोको आंदोलन विभागात आम्ही टाळा ठोको आंदोलन करू, एवढं मी पुरवठा विभाग अ, पुरवठा जिल्हाधिकारी यांना सांगितलं आहे. एवढं मी या ठिकाणी बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.